वेळ खूप झाला आहे, त्यामुळं मी काय जास्त तुमचा वेळ घेणार नाही. मुळातच आपला कार्यक्रम थोडासा उशिरानं सुरू झाला आणि आता वाजले 8:45 आणि मग तुमच्या सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना भूक लागली असण्याची शक्यता आहे आणि म्हणून जास्त वेळ न वाया घालवता आपण थोडक्यात आता मी माझं जरा थोडंसं माझं मनोगत व्यक्त करणार आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर वर्षावास हा खूप सुंदर असा कार्यक्रम आहे, आपल्या बौद्ध महासभेमार्फत आपण घेतो तो कार्यक्रम आणि यावर्षी पहिल्यांदाच आपल्या सरूडमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे आणि या कार्यक्रमासाठी सुरेशजी कोळगावकर साहेब जे केंद्रीय शिक्षक आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर खरं तर मी ज्यांना लहानपणापासून ओळखतो ते आमचे आणि आम्ही खरेच नातेवाईक आहोत, जगन्नाथ मामा, जगू मामा आम्ही म्हणून त्यांना ओळखतो ते, आणि मगाशी जे आपल्यासोबत होते ते संदीप कांबळे, आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास करून अध्यक्ष म्हणून आप्पा आपल्याला लाभलेले आहेत. एवढी सगळी ज्येष्ठ माणसं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि विशेष म्हणजे या सगळ्या खरं तर माझ्या कुटुंबातली ही सगळी माणसं आहेत, त्यामुळे मी प्रत्येकाचं नाव काही घेत नाही आहे. नाव घेण्यामध्ये खरं तर वेळ वाया जाईल म्हणून मी नाव घेत नाही, पण तुम्ही सगळी माझ्या कुटुंबातली आहात म्हणून मी जास्त सगळ्यांची नावं न घेता मी माझं मनोगत ठेवतोय. खरं तर 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्धानं आपल्याला बुद्ध धम्म आपल्याला दिला आणि आता आपल्याला असा प्रश्न पडतो की 2-2,500 वर्षानंतर बुद्ध धर्म रिलेव्हंट आहे का? आता रिलेव्हंट याचा अर्थ आहे की संदर्भीय आहे का, आजच्या काळामध्ये सुसंगत आहे का? तर याचं उत्तर 1956 सालीच आपल्याला मिळालं. तरी देखील आपण मगापासून त्यांचं बारकाईनं आपण जर ऐकलं असेल प्रवचन तर आपल्या लक्षात येतं की प्रत्येकाचीच तळमळ असते. बौद्ध धम्म सांगणाऱ्या माणसाचीच एक तळमळ असते की आपण बुद्ध धम्माकडे आपण वळायला पाहिजे आणि इतर ज्या आपल्या पूर्वीपासून ज्या चालीरीती रूढी परंपरा होत्या त्या आपण त्याग करायला पाहिजे, असं प्रत्येकाची तळमळ असते. परंतु बऱ्याच वेळेला आपल्याला ते ऐकून घेत असताना थोडंसं वाईट वाटतं, राग पण येतो. परंतु खरं सांगायचं म्हणजे तर 2500 वर्षापूर्वीचा हा धम्म आणि बदलत्या काळाशी सुसंगत असेल तो धम्म कसा आहे हे आपल्याला बाबासाहेबांनी पटवून दिलेला आहे. 2500 वर्षापूर्वी बुद्धानं जेव्हा धम्म निर्माण केला, स्थापन केला, त्यावेळेला त्यांचं एकच धोरण होतं साहेब, आणि ते म्हणजे मानवाचं कल्याण करायचं. एक प्रचंड दुःख आयुष्यामध्ये भरलेलं आहे, संपूर्ण जगामध्ये दुःख भरलेलं आहे. 4 नोबल ट्रूथचा शोध लावला गौतम बुद्धांनी आणि तो म्हणजे की जग दुःखानं भरलेलं आहे. आणि दुःख मुक्तीचा म्हणजे दुःख हे कशामुळे लोकांना होतं तर तृष्णा हा त्याच्या पाठीमागचं कारण आहे. तृष्णा म्हणजे मोह, आकर्षण, लोभ वगैरे वगैरे. दुःख कमी करता येतं आणि दुःख कमी करण्याचे मार्ग आहेत. हे 4 नोबल ट्रूथ्स आहेत ज्याला 4 आर्य सत्य असं मानलं जातं. ते गौतम बुद्धांनी सांगितलं आणि त्याच्यावरती मग पुढे जाऊन त्यांनी मग 3 काय म्हणू आपण ज्वेल्स आणि 5 प्रिसेट्स आपल्याला त्यांनी दिले, ज्याला आपण त्रिसरण आणि पंचशील आपण त्याला म्हणतो. आणि त्यानंतर 10 लाईफ स्किल्स आपल्याला दिले, ज्याला 10 पारमिता आपण त्याला असं म्हणतो. तर इतकं जबरदस्त तत्वज्ञान त्यानं मानवाच्या कल्याणासाठी दिलं होतं गौतम बुद्धानं 2500 वर्षापूर्वी. बाबासाहेबांनी मात्र याच्यामध्ये थोडंसं परिवर्तन केले बरं का. बाबासाहेबांच्या जर बारकाईनं जर आपण विचार केला, 1956 साली आपल्याला जो धर्म त्यांनी दिला तो केवळ मानवाच्या मुक्ततेसाठी किंवा मानवाच्या कल्याणासाठी दिला नव्हता, तर बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिला, बुद्धाचा धम्म दिला, तो आपल्याला सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी दिला होता. बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धांच्या म्हणजे त्यांचं तत्त्वज्ञान एक आहे, परंतु बदलत्या काळाशी सुसंगत अशा पद्धतीचा आपल्याला धम्म बाबासाहेबांनी दिला होता. आणि म्हणून बाबासाहेबांनी हे जे बौद्ध धम्मामधलं जे परिवर्तन आणलं, जे धम्मप्रवर्तन म्हणून आपण त्याला म्हणतो, त्याला त्या बौद्ध तत्त्वज्ञानाला एक नाव आपण दिलेलं आहे आणि त्याला आपण नवयान असं आपण म्हणतो, म्हणजे नवीन चक्र, नूतन चक्र असं आपण म्हणतो. खरं तर बुद्धाचा जो धर्म आहे तो धम्म वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं प्रसारित झाला. जसं की वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या धर्मामध्ये पंथ वेगवेगळे असतात. म्हणजे आता शिखांमध्ये मला वाटतं जैनांमध्ये श्वेतांबर आणि दिगंबर आहेत, मुसलमानांच्यामध्ये शिया आणि सुन्नी आहेत, ख्रिश्चनांमध्ये प्रोटेस्टंट आणि कॅथॉलिक आहेत. तसं बुद्धामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे धर्म आहेत, म्हणजे पंथ आहेत. म्हणजे मी खरं तर मुद्दाम फास्ट सांगतोय कारण आपल्याला खूप वेळ झालेली, मला तुम्हाला सगळ्यांची काळजी आहे, परंतु मला हे पण सांगायचं आहे की या निमित्तानं आपलं काहीतरी थोडंसं विचार प्रवर्तन व्हावं. तर बुद्धानं जो काही मार्ग सांगितला त्या मार्गाचं पुढं काळाशी म्हणजे वेगवेगळ्या काळाशी त्याच्यामध्ये बदल होत गेला, वेगवेगळ्या प्रदेशामध्ये तो जसा धम्म गेला तसं तसं त्याच्यामध्ये बदल होत गेले. त्याच्यामध्ये मग थेरवाद आला, त्याच्यामध्ये मग महायान आलं, त्यामध्ये मग वज्रयान आलं, आणि त्यानंतर एवढ्या सगळ्या वर्षानंतर 2500 वर्षानंतर बाबासाहेबांनी आपल्याला मग नवयान आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. तर हे नवयान देत असताना बाबासाहेबांनी भंते चंद्रमणी यांच्याकडून आपल्याला त्यांनी धम्मदीक्षा त्यांनी घेतली स्वतः. त्यावेळेला 5 लाख लोक नागपूरमध्ये उपस्थित होते आणि हे सगळं ते स्वीकारत असताना त्यांनी बुद्ध धम्मामध्ये थोडासा बदल त्यांनी केला आणि तो बदल असा केला, म्हणजे धम्मामध्ये बदल तसा नाही करता येत, परंतु एक वेगळ्या कन्सेप्ट त्यांनी मांडली आणि त्यावेळेला त्यांनी स्वतः तयार केलेल्या 22 प्रतिज्ञा त्यांनी त्याबरोबर लोकांना सुद्धा ग्रहण करायला लावल्या होत्या. काही वर्षापूर्वी साहेब आमच्या या विहारामध्ये रामदास भाऊनी, म्हणजे माझे मित्र रामदास भाऊ यांनी 22 प्रतिज्ञांचं एक फार जबरदस्त फलक त्यांनी इथं लावलेलं होतं. ते आता नाही आहे, कुठं दिसत नाही आहे, परंतु या 22 प्रतिज्ञा खरं तर आपण सगळ्यांनी आत्मसात करायला पाहिजे एवढंच मी म्हणेन. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीनं वागण्याचं स्वातंत्र्य आहे, लिबर्टी आहे आणि फोर्सफुली साहेब, फोर्सफुली आपल्याला कोणाकडं धम्माकडं वळवता येत नाही. धम्म हा त्याच्या पद्धतीनं वाढत चाललेला आहे. धम्माला कुठल्याही प्रकारची बाधा मला मला वाटत नाही की येईल असं. त्यामुळं काही लोक आपल्याकडे जर वळली नाही, त्या मार्गाकडे वळली नाहीत तर धम्माचं काही नुकसान फारसं होणार नाही. परंतु बघा, लक्षात घ्या, जी लोकं आपसूक स्वतःच्या मनानं धम्माकडे वळतायत ते मात्र खऱ्या अर्थानं त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करतील, हे मात्र 100% सत्य आहे. बाबासाहेबांच्या वेळेला बाबासाहेबांना धम्माचा मार्ग दाखवणारा कोण माणूस होता? खरं तर ते 10वी मॅट्रिक पास झाले त्यावेळेला कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजींनी त्यांना बुद्धाचं पुस्तक दिलं होतं, चरित्र दिलं होतं, छोटीशीच पुस्तिका होती. परंतु बाबासाहेबांनी त्या पुस्तिकेचं, ती पुस्तिका त्यांनी त्यांच्या मनामनामध्ये आणि रोमारोमामध्ये त्यांनी ती पुस्तिका रिचवली आणि पुढे जाऊन 1956 रोजी त्यांनी बुद्ध धम्म त्यांनी स्वीकारला. परंतु ते करत असताना 1935 साली येवल्यामध्ये त्यांनी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, अशी त्यांनी घोषणा केली होती. याचं कारण असं होतं मित्रांनो, थोडक्यात सांगतो, बाबासाहेबांनी हिंदू धर्माची उद्विग्नतेतून हिंदू धर्म त्याग करण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये का आला, तर बाबासाहेबांनी खूप आपल्यापेक्षा खूप खूप साऱ्या पद्धतीनं त्यांनी जाती व्यवस्थेची खूप सारी विषवल्ली पचवली होती. आपल्याला माहीत आहे बाबासाहेबांचा तो कोरेगावला जात असताना त्यांना गाडीवानानं कसं काय तो प्रसंग आपल्याला माहीत आहे. बडोद्यामध्ये असताना बाबासाहेबांच्या त्या ऑफिसमधला शिपाई देखील त्यांना फेकून फायली देत असायचा. त्याचबरोबर तिथं बाबासाहेबांना हॉस्टेलमधनं त्यांना त्यांची जात लपवून तिथं राहावं लागलं आणि जेव्हा समजलं त्यावेळेला तिथल्या लोकांनी त्यांना कसं त्या हॉस्टेलमधनं बाहेर काढलं. त्याचबरोबर जिथं जाईल तिथं त्यांनी अवहेलना त्यांना सहन करावी लागली. हे सगळं म्हणजे कमी होतो म्हणून की काय, जेव्हा बाबासाहेबांना जेव्हा समता प्रस्थापित करण्यासाठी त्यांना मंदिर प्रवेशाची चळवळ करणं गरजेचं वाटलं, त्यावेळी त्यांनी मंदिर प्रवेशाची चळवळ उभा केली. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये मधली जी चळवळ होती ती त्यांनी चालू केली. परंतु एवढी सगळी मोठी चळवळ चालू करत असताना देखील धर्म मार्तंड काय बदलत नाही आहेत हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी एक जाहीरपणाने एक गोष्ट त्यांनी सांगितली, ती म्हणजे की काळाराम मंदिरच्या म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश का आम्ही करतोय, त्या मंदिरामध्ये देव असता, त्या मूर्तीमध्ये जर देव असता तर अशा पद्धतीची विषमता समाजामध्ये नसती. त्या मूर्तीमध्ये देव आहे म्हणून आम्ही जातोय असं नव्हे, तर आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा माणसं आहोत, आम्हाला सुद्धा मंदिरामध्ये जाण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही, तो हक्क आम्ही गाजवण्यासाठी खरं तर मंदिरामध्ये जाण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु ही माणसं आता काय बदलणार नाही आहेत, त्यामुळे या मंदिरामध्येच नव्हे या धर्मामध्येच आपण राहायचं नाही. आणि 1935ला त्यांनी येवल्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तर हिंदू म्हणून मी मरणार नाही. आणि मग त्यांच्या मृत्यूपूर्वी काही महिने, मला वाटतं 1-2 महिनेच मला वाटतं, त्यांनी नागपूरमध्ये त्यांनी धम्मदीक्षा घेतली. आपण पण थोडंसं शाणं होऊया असंच मी म्हणेन. मी कोणाला दुखवण्याचा वगैरे माझा हेतू नाही आहे, पण आपण पण शाणं होऊया आणि आपण पण धम्म मार्गावरती येऊया. बुद्ध धम्म हा रिलेव्हंट आहे, काळाशी सुसंगत आहे. आपल्याला वाटतं की इतर सर्व म्हणजे आपण धर्मामधले गॉड आणि गॉडेसेस आपण जेव्हा बघतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की आपल्या वेगवेगळ्या समस्यांचं उत्तर म्हणजे तो देव आहे.
त्या देवी आहे. आपल्याला असं वाटतं मी हे केलं, मी प्रार्थना केली, मी कोंबडं कुत्रं कापलं तर मला माझ्या कुटुंबाला शांतता मिळेल असं आपल्याला वाटतं, परंतु ते चुकीचं आहे. बुद्ध काय म्हणतो? अतद्दीप भव. बुद्ध काय म्हणतो? अतद्दीप भव, म्हणजे तुम्हीच तुमच्या म्हणजे खरं तर समस्यांचं उत्तर आहात. आणि तोच नेमका खरं तर बुद्ध तत्वज्ञानाला खऱ्या अर्थानं विरोध असणार कारण आहे असं मला वाटतं. कारण बुद्ध तुम्हाला सक्षम बनवण्याचा प्रयत्न करतो, पण आपण मात्र त्याचा अर्थ उलट घेतो. बुद्ध तुम्हाला सक्षम बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण त्याचा अर्थ असा घेतो की बुद्धाच्या मार्गाने जर मी गेलो तर माझ्या समस्यांचं उत्तर मला मिळणार नाही असं आपल्याला वाटतं. आणि म्हणून बरीचशी आपली मंडळी, आपल्यामधली बरीचशी मंडळी बुद्धाकडे न जाता देवदेवतांच्याकडे ते जातात आणि मग तिथंच आपलं नुकसान होतं. तर हे सगळं टाळूया. बुद्ध आपल्याला सक्षम बनवण्याचा प्रयत्न करतोय. बाबासाहेबांनी सुद्धा खूप विचारपूर्वक आपल्याला धम्म दिलाय, बुद्धाचा धम्म दिलाय. त्यांच्यासमोर खूप मोठ्या वेगवेगळ्या प्रकारची ऑप्शन्स होते. त्यांना मुस्लिम धर्म ते जाऊ शकत असायचे, पारसी धर्मामध्ये ते जाऊ शकले असते. एवढंच नव्हे, बाबासाहेब या निष्कर्षापरत आले होते आणि जवळपास आपण शीख धर्म स्वीकारलाच होता, परंतु लास्ट मोमेंटला शीख धर्मापासून बाबासाहेब विचलित झालेत आणि बाबासाहेबांनी विज्ञानावरती आधारित अंधश्रद्धेला छेद देणारा आणि गॉड गॉडेसेस यांना न मानणारा, मानवाच्या आयुष्यावरतीच बेतलेला हा धम्म त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आणि त्या धम्माचं इथून पुढं आपण अधिक चांगलं बळकटी करण्याचा प्रयत्न करूया. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो साहेब की केवळ एकटा सचिनच इथं कार्य करणारा प्रचंड बळकट माणूस आहे असं नव्हे. माझे अनेक लोक, पंकज आमचा, पंकज घोलप, त्यांचेसुद्धा संघटन कौशल्य त्यांच्याकडे जबरदस्त आहे. खूप सारी माणसं, हे सगळ्या माणसांकडे आपण बघितलं तर प्रत्येक माणसाकडे संघटन कौशल्य आहे. आणि आतापर्यंत आम्ही त्या मार्गाकडे नव्हतो किंवा तुमचं आमच्याकडे लक्ष नव्हतं किंवा आम्ही सुद्धा त्या मार्गावरती नव्हतो, म्हणून कदाचित आम्ही मागे पडलो असेल. पण मी तुम्हाला खात्री देतो साहेब की इथून पुढं मी तुमच्या वतीनं खात्री देऊ त्यांना सगळ्यांना, मी खात्री देतो तुमच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं की इथून पुढे आम्ही धम्म मार्गावरती येऊ आणि खरं तर धम्माला एक चांगल्या प्रकारची प्रतिष्ठा मिळवून देण्याचं आम्ही काम करू, अशी मी तुम्हा सगळ्यांच्या वतीनं कोळगावकर साहेब यांना मी खात्री देतो. आणि दुसरी गोष्ट सांगतो, जाता जाता मला एवढं सांगायचं आहे की मगाशी उल्लेख झाला की Hemant Telvekar यांना संघटकपदी वगैरे नेमलेलं वगैरे आहे. मला खरं तर त्यांची विचारणा झालेली होती की तुम्हाला एक महत्त्वाचं पद देऊ करतो, म्हणजे तुम्ही महत्त्वाच्या पदावरती काम करा. पण मी त्यांना सांगितलं की मी नोकरीसाठी आहे शिरोळ तालुक्यामध्ये, मी नोकरी कधी करणार आणि मी तालुक्यामध्ये काम कधी करणार, आणि मला अजून माझी 10-11 वर्ष अजून माझी सर्व्हिस आहे. मला काय हे धम्माचं काम मी जवळून बघितलेलं आहे, तळमळीनं ते काम करावं लागतं, मला त्याची आवड पण आहे, परंतु आता मला वेळ नाही आहे असं मी त्यांना सांगितलं. आणि एक महत्त्वाची जबाबदारीचं पद मला देऊ करत असताना देखील मी त्यांना नम्रपणे त्यांना नकार दिला. परंतु ते असं म्हटलेत की निदान मग तुम्ही जे काम करताय ते काम करता करता तुम्ही संघटक म्हणून तरी काम करा, त्यामध्ये तुम्हाला फारसं काम करावं लागणार नाही, तुम्हाला फक्त बौद्ध तत्त्वज्ञान लोकांच्यापर्यंत पोहोचवावं लागेल. मी ते आनंदानं कबूल केलं आणि मला जेवढं शक्य होईल तेवढं मी काम करण्याचा प्रयत्न करतो. संघटन पद हे काही घटनात्मक पद नाही आहे, पण मला त्या पदाची पण काही आवश्यकता वाटत नव्हती, कारण का त्या पदावरती नसताना सुद्धा आम्ही बौद्ध तत्त्वज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आत्तापर्यंत आम्ही करत आलेलो आहोत आणि कुठल्याही पदावरती नसताना सुद्धा ते काम आम्ही इथून पुढे करत राहणार आहोत. मी सचिनच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, माझा समाज सचिनच्या पाठीमागं ठामपणानं उभा आहे आणि खूप चांगली निवड खरं तर तालुक्यानं केलेली आहे आणि आम्ही खात्री देतो की सचिनच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून पुढं खूप चांगलं चांगलं काम आम्ही करेन आणि धम्माला आम्ही चांगली प्रतिष्ठा देण्याचा प्रयत्न करेन. मी खूप बोललो, मला कल्पना आहे मी खूप बोललो, परंतु मला हे बोलणं गरजेचं वाटलं म्हणून मी बोललो. मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि तुम्ही सगळेजण एकदम शॉर्ट नोटीसवरती तुम्ही इथं आलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मी आभार मानतो आणि प्राची खास करून तुझं अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, पुढच्या वेळेला आपल्या आपल्या म्हणजे समाज मंदिरामध्ये जो कुठले पण कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त महिला उपस्थित असायला पाहिजेत याची आपण काळजी घेऊया. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं, बाबासाहेब म्हटले होते मी त्या समाजाला मी प्रगत समाज मानतो की ज्या समाजातल्या स्त्रिया प्रगत आहेत. आणि मग जर इतक्या सगळ्या वर्षानंतर देखील आपल्या समाजातल्या महिला बुद्धाचं विचार, बाबासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी सुद्धा जर मंदिरामध्ये जर येत नसतील, थोडासा वेळ काढत नसतील, तर ती एक शोकांतिका आहे.
आजच आणि आपल्या महिला हक्कासाठी साहेबांनी राजीनामा दिला आजच्या दिवशी, आजच्या दिवशी.
आजच्याच दिवशी. हां, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. विल्सन खूप सुंदर असं त्यानं समर्पक असं आठवण आपल्याला सांगितली, अगदी बरोबर आहे.
काली मंत्रिपदाचा राजीनामा दिला.
कारण महिलांच्या हक्कासाठी विल्सन, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. विल्सनचं कौतुक करूया टाळ्या वाजवून. तर मी खूप बोललोय, मी आता थांबतो. मी सगळ्यांना धन्यवाद देतो, खास करून मामा तुम्हाला. Thank you very much.